नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत आपल्या शेजारी राष्ट्र नेपाळमध्ये पेटलेल्या जनआंदोलनाबद्दल. हा उठाव वेगळा आहे, कारण यात पुढाकार घेतला आहे जनरेशन झेड, म्हणजेच आजची नवी पिढी, 18 ते 25 वयोगटातील तरुणाईने. या तरुणाईने भ्रष्टाचार, बेरोजगारी, वाढती महागाई आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सरकारनं लादलेलं सोशल मीडिया बंदी कायदा याविरोधात थेट रस्त्यावर उतरून देश हलवून टाकला आहे. आंदोलन एवढं प्रचंड वाढलं आहे की अखेर पंतप्रधान केपी शर्मा ओली यांना राजीनामा द्यावा लागला. आता या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर काठमांडूचे महापौर बालेन शाह यांचं नाव पंतप्रधान पदासाठी चर्चेत आलं आहे. त्याचवेळी आंदोलक तरुणांनी रवी लामिछाने यांना तुरुंगातून सोडलं आणि दुसरीकडे काही जण आता बालेन शाह यांनाच पंतप्रधान बनवा अशी मागणी करत आहेत. या गोंधळात आता लष्कराचा हस्तक्षेप आणि वन सरकार स्थापनेच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. नेपाळ हा एक लहानसा डोंगराळ देश असला तरी राजकीय अस्थिरतेसाठी प्रसिद्ध आहे. गेल्या 2 दशकात नेपाळमध्ये 10पेक्षा जास्त पंतप्रधान बदलले गेले. लोकशाही मिळाल्यानंतर नेपाळी जनतेला स्थिर सरकार पाहायला मिळालंच नाही. कारण भ्रष्टाचारात बुडालेलं प्रशासन, नोकरभरतीतली अपारदर्शकता, परदेशात कामासाठी पलायन करणारे लाखो तरुण, अर्थव्यवस्थेतील घसरण, महागाईचा झपाट्याने वाढलेला वेग या सगळ्यामुळे सामान्य जनता, विशेषतः तरुण वर्ग प्रचंड अस्वस्थ होता. या सगळ्यात भर पडली ती सोशल मीडिया बॅन या कायद्यामुळे. सरकारनं टिकटॉक, फेसबुक, इंस्टाग्राम यासारखी ॲप्स बंद करण्याचा निर्णय घेतला. तरुणाई चुकीच्या मार्गाला लागते, हिंसा व दिशाभूल वाढते अशी कारणे सांगितली गेली. पण नेपाळी तरुणाईनं हे स्वातंत्र्यावर थेट गदा मानून या कायद्याचा तीव्र विरोध सुरू केला. सुरुवातीला आंदोलकांनी शांततामय मोर्चे काढले, पण सरकारने दडपशाही सुरू केली. पोलिसांनी लाठीचार्ज केला, आंदोलकांना अटक केली आणि इथूनच सुरुवात झाली हिंसक आंदोलनांची. संसद भवनावर दगडफेक, राष्ट्रपती भवनाला वेढा, मंत्र्यांच्या घरावर हल्ले, शासकीय इमारतींना आग. काठमांडूसह पोखरा, विराटनगर, बीरगंज अशा मोठ्या शहरात तरुणाई उफाळून आली. लोकशाही हवी की लष्करी सत्ता असा प्रश्न रस्त्यावर पडला. आधीच विरोधकांनी भ्रष्टाचार, पक्षपाती राजकारण आणि चीन-भारत संबंधातल्या चुकीच्या धोरणांबद्दल त्यांच्यावर टीका केली होती. पण तरुणाईने थेट ओलींच्या विरोधात घोषणा दिल्या, "ओली हटाव, नवा नेता लाव."
शेवटी जनतेच्या दबावाखाली आणि हिंसाचार आटोक्यात आणण्यात अपयशी ठरल्यामुळे ओली यांनी पदाचा राजीनामा दिला. नेपाळच्या इतिहासात हा एक महत्त्वाचा टप्पा मानला जातो. ओलीच्या राजीनाम्यानंतर पुढचा प्रश्न उभा राहिला, आता नेपाळचा पंतप्रधान कोण होणार? यावेळी सर्वांच्या चर्चेत आलेलं नाव बालेन शहा. पेशाने इंजिनियर व रॅपर, काठमांडूचे विद्यमान महापौर, प्रचंड लोकप्रियता, विशेषतः तरुणांमध्ये. पारंपरिक राजकारणाला पर्याय तरुणाई म्हणते, जुने नेते नकोत, बालेन शहाच हवेत. बालन शाह यांनीही आंदोलनकर्त्यांना समर्थन देत म्हटलं की, तरुणाईला दडपशाही मान्य नाही. नवा नेपाळ उभारण्यासाठी आपण एकत्र यायला हवं. याच दरम्यान आंदोलनाने अजून एक नाट्यमय वळण घेतलं. नेपाळचे माजी उपपंतप्रधान रवी लामिछाने यांना काही प्रकरणात तुरुंगवास झाला होता. आंदोलनकर्त्यांनी थेट तुरुंगावर धाड टाकून त्यांना बाहेर काढलं. लामिछाने हे स्वतःही लोकप्रिय नेता आहेत. त्यांच्या सुटकेनंतर आंदोलन अधिक आक्रमक झालं. इथेच गोंधळ वाढला. एक गट बालेन शहा यांना पंतप्रधान बनवण्याची मागणी करत होता, तर दुसरा गट म्हणत होता, बालेश शहा माजी महापौर यांनाच पुढे आणा. या दोन्ही गटांमध्ये मतभेद वाढले, पण एकच मुद्दा ठाम होता, जुने भ्रष्ट नेते नकोत. हिंसाचार, तोडफोड आणि जाळपोळ वाढल्यामुळे नेपाळचं प्रशासन अक्षरशः कोसळलं. या परिस्थितीत राष्ट्रपती भवन आणि लष्कर यांच्यात चर्चेला सुरुवात झाली. वन सरकार म्हणजे सर्व पक्ष, लष्कर आणि नागरी प्रतिनिधींचं अंतरिम सरकार, तात्पुरता संविधानिक पर्याय. स्थिरता आणण्यासाठी घेतलेला निर्णय. बालेन शाह यांनीही मान्य केलं की राष्ट्रपती अंतरिम सरकार स्थापन करण्याच्या हालचाली करत आहेत. नेपाळचं राजकारण आता तीन दिशांमध्ये विभागलं गेलं आहे. तरुणांचा दबाव, जनरेशन झेडला पारदर्शक, भ्रष्टाचारमुक्त सरकार हवं आहे. लष्कराचा हस्तक्षेप, देशात शिस्त प्रस्थापित करण्यासाठी लष्कर सक्रिय होतंय. पारंपरिक राजकीय नेते आपला तगडा पाय रोवून ठेवण्यासाठी धडपड करतात. पुढील काही दिवस नेपाळसाठी निर्णायक ठरणार आहेत. नवा पंतप्रधान कोण होतो, लष्कर किती प्रभावी ठरतं आणि जनतेची मागणी पूर्ण होते का, यावर संपूर्ण दक्षिण आशियाचं लक्ष लागलं आहे.
नेपाळमध्ये पेटलेलं हे आंदोलन हे फक्त सोशल मीडिया बॅनरविरोधातील आंदोलन नाही, तर ही आहे तरुणाईची बंडखोरी, जुन्या भ्रष्ट नेत्याविरोधात नव्या नेतृत्वाची मागणी आणि स्वतंत्र हक्कासाठीची ही झुंज आहे. काठमांडूच्या रस्त्यावर आज ऐकू येतंय ते घोषवाक्य, जनरेशन झेडचा नवा नेपाळ. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.